नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे एकशे ब्याण्णववा. या पाठमध्ये आपण सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवसाचे सर्व महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे तसेच जी केचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिले सहा ते सात प्रश्न अतिशय I am P star mark करून ठेवायचे आहेत, जे विचारले जाऊ शकतात. पहिलाच प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के विचारली जाण्याची दाट शक्यता आहे. यावर बघा भरपूर विद्यार्थ्यांना कन्फ्युजन देखील होणार आहे, तर प्रश्न नीट काळजीपूर्वक ऐकायचा आणि त्याचं काळजीपूर्वक उत्तर द्यायचं आहे. प्रश्न पहिला काय आहे, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालकपदी कोणाची पुन्हा नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भरपूर जण याचं उत्तर संजय वर्मा देतील, परंतु ते आता चुकीचं ठरणार आहे. तर महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी पुन्हा एकदा बघा पर्याय ब रश्मी शुक्ला, तर रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भरपूर विद्यार्थी या ठिकाणी चुकतील, परंतु ते नीट करेक्शन करायचं आहे, कारण जेव्हा बघा निवडणूक लागली होती महाराष्ट्राची, तर त्यावेळी निवडणूक आयोगाने रश्मी शुक्ला यांची बदली करून त्यांच्या जागेवर बघा संजय वर्मा यांची नियुक्ती करण्यात आली होती महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी. परंतु जशी निवडणूक झाली आणि महाराष्ट्राचा निकाल बघा लागला विधानसभेचा, त्यानंतर संजय वर्मा यांच्या जागेवर पुन्हा एकदा रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी आणि त्यांनी आता पोलीस महासंचालक पदाचा कारभार हा स्वीकारलेला आहे. आता रश्मी शुक्ला यांनी एस एस बी सशस्त्र सीमा बलचा प्रमुख पदाचा कारभार देखील त्यांनी याच्या अगोदर सांभाळलेला आहे. या केव्हापर्यंत पोलीस महासंचालक पदावर राहणार आहेत? तर तीन जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत, तीन जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला ह्या राहणार आहेत. प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. जर प्रश्न इथे दुसरा एक विचारला जातो, पोलीस दलातील सर्वोच्च पद हे कोणते असते? तर पोलीस महासंचालक हे महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरा एक प्रश्न विचारला जातो, महाराष्ट्राचे पहिले पोलीस महासंचालक कोण आहे? तर के पी मेढेकर हे महाराष्ट्राचे पहिले पोलीस महासंचालक आहेत. एवढे प्रश्न इथे पहिल्या प्रश्नावरून कव्हर झाले. पुन्हा एकदा नीट पुन्हा एकदा सांगतो, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक बदललेले आहेत. रश्मी शुक्ला ह्या पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक बनलेल्या आहेत, ज्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक. जर चुकून प्रश्न विचारला महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण, तर त्याचं उत्तर असणार आहे रश्मी शुक्ला ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या पोलीस महासंचालक आहेत. तसेच एक देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, निवडणुकीसंबंधित आहे, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण? जर असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर काय असणार आहे? तर कोणीही नाही. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कोणतीही महिला मुख्यमंत्री बनलेली नाही.
दुसरा प्रश्न पाहूया, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कोणाकडे आपला राजीनामा सोपवला आहे? तर राजीनामा का सोपवला आहे? तर नुकतंच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, परंतु जी काही चौदावी विधानसभा होती बघा, तर तिचा कार्यकाळ हा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच होता. केव्हापर्यंत? तर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच चौदाव्या विधानसभेचा कार्यकाळ होता आणि तो संपल्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी राजीनामा दिला आहे. आता मुख्यमंत्री हे राजीनामा कोणाकडे सोपवतात? तर पर्याय क राज्यपाल. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपला राजीनामा राज्यपाल यांच्याकडे सोपवला आहे. आता राज्यपाल कोण आहे? तर सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि यांच्याकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपला राजीनामा सोपवला आहे. आणि ते राजीनामा सोपवल्यानंतर ते आता महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कामकाज पाहणार आहेत. कोण? तर काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून ते आता कामकाज सा-, पाहणार आहेत आपल्या महाराष्ट्राचा. पुढचा तिसरा प्रश्न आहे, भारतात कोणता दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येतो किंवा करण्यात आला किंवा केला जातो? तर भारतामध्ये पर्याय क सव्वीस नोव्हेंबर हा जो काही दिवस आहे बघा, तर तो संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यंदा कितवा संविधान दिवस हा साजरा करण्यात आला? तर पंच्याहत्तरावा. आता पंच्याहत्तराव्या वर्षी कोणता, अ, महोत्सव साजरा केला जातो, जसं की अमृत, रौप्य, हिरक, तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर पंच्याहत्तरावा नुकतंच संविधान दिन हा साजरा करण्यात आला. यात तर संविधान स्वीकारल्याचा आता महत्त्वाचा टॉपिक सांगतो बघा, नीट लक्षपूर्वक ऐकायचं आहे. तर दोन हजार पंधरापासून भारताचा संविधान दिवस हा बघा साजरा करण्यात येतो सव्वीस नोव्हेंबरला. आता महत्त्वाचा टॉपिक सांगतो, संविधान स्वीकारल्याच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र सरकारने बघा एक मोहीम राबवली होती. कुठली? तर घर घर संविधान. प्रश्न विचारला जाऊ शकतो, घर घर संविधान हे अभियान कोणत्या राज्य सरकारने राबवले होते? तर आपल्या महाराष्ट्र सरकारने बघा घर घर संविधान हे अभियान राबवले होते. आता कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली. आता महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आहेत. जसेच, अ, तसे, अ, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण? तर सुजाता सौनिक. सध्याच्या मुख्य सचिव कोण? तर सुजाता सौनिक. तर यांच्या अध्यक्षतेखाली पंच्याहत्तर वर्ष पूर्ण वर्ष, अ, सॉरी पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्राने घर घर संविधान हे अभियान बघा राबवले होते.
आता चार पाच महत्त्वाचे टॉपिक इथे कव्हर करूया. आता ते टॉपिक काय असणार आहेत, तर जे काही संविधान होते बघा, तर या संविधानाची निर्मिती कशी झाली होती त्यावर जरा आपण महत्त्वाची माहिती घेऊया. आता पहिला टॉपिक आहे बघा, ते सात टॉपिकमध्ये बघा आपण डिवाइड केलेलं आहे, म्हणजे सात टप्प्यांमध्ये ते डिवाइड केलेलं आहे. फक्त रिव्हिजन घेऊया. पहिला आहे बघा, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस साली घटनासभेची पहिली बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर दुसरा आहे अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी राजेंद्र प्रसाद यांची समितीचे अध्यक्ष म्हणून बघा नेमणूक करण्यात आली होती. केव्हा तर अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस राजेंद्र प्रसाद हे समितीचे अध्यक्ष होते. त्यानंतर तिसरा आहे टॉपिक, एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली मसुदा समिती स्थापन करण्यात आली असून त्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बनवण्यात आले होते. बघा, समितीचे अध्यक्ष होते राजेंद्र प्रसाद आणि मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर चौथा मुद्दा आहे, चार नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस साली घटना मसुदा सादर करण्यात आला. केव्हा तर चार नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सुधारित आणि अंतिम मसुदा हा पूर्ण झाला. आणि सहावा मुद्दा आहे, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी पूर्णतः हाताने लिहिलेल्या राज्यघटनेवर स्वाक्षरी करण्यात आली. आणि सातवा महत्त्वाचा मुद्दा आहे, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताची राज्यघटना ही संविधान सॉरी भारताची राज्यघटना किंवा संविधान हे अंमलात आणण्यात आले. प्रश्न इथे विचारले जातात, स्वीकारले केव्हा आणि अंमलात आणले केव्हा? तर स्वीकारले केव्हा तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आले आणि अंमलात केव्हा आले तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते अंमलात आले. कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला तर पंच्याहत्तरावा वर्धापन दिन हा साजरा करण्यात आला. नीट लक्षात ठेवायचा, एवढे महत्त्वाचे टॉपिक आपण त्या प्रश्नानुसार कव्हर क केलेले आहेत. आता यातला कुठलाही जरी प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर तुम्हाला यायला हवं. पुढचा आहे प्रश्न चौथा, कोणत्या राज्यात देशातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब हरियाणा. तर हरियाणा या राज्यात देशातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. हरियाणाचे मुख्यमंत्री कोण आहेत? नायब सिंह सैनी हे हरियाणाचे मुख्यमंत्री आहेत.
त्याचबरोबर बघा दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राशी संबंधित आहे. तर देशातील पहिले संविधान भवन, देशातील पहिले संविधान भवन हे कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे? तर ते करण्यात येणार आहे पिंपरी चिंचवड या ठिकाणी. देशातील पहिले संविधान भवन हे पिंपरी चिंचवड या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे, जे बघा पुणे या शहरामध्ये असणार आहे. कोणत्या राज्यात होणार आहे ते प्रश्न एकतर राज्य किंवा ठिकाण विचारतील, तर पिंपरी चिंचवड पुणे या ठिकाणी होणार आहे. आणि जर राज्य विचारलं तर आपला महाराष्ट्र, देशातील पहिले संविधान भवन हे आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्यात येणार आहे. पुढचा पाचवा प्रश्न, हा देखील प्रश्न तेवढाच महत्त्वाचा, स्टार मार्क करून ठेवा. तर महाकुंभ दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोठे होणार आहे? तर पर्याय क प्रयागराज, उत्तर प्रदेशमधील शहर आहे बघा. आणि या शहरामध्ये महाकुंभ दोन हजार पंचवीस हे आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे सहावा, राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांची यांनी नेपाळ लष्कराचे मानद जनरल पद कोणाला बहाल केले? आता हे जे काही रामचंद्र पौडेल आहेत बघा, तर ते कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? तर नेपाळ या देशाचे राष्ट्रपती आहेत रामचंद्र पौडेल. आणि यांनी बघा लष्कराचे मानद जनरल पद हे आपले लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांना बघा बहाल केलेले आहे. उपेंद्र द्विवेदी. दिनेश कुमार त्रिपाठी आणि अमत अमरप्रीत सिंग हे दोघे कशाचे प्रमुख आहेत? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. भरपूर वेळा मी सांगितलंय बघा, नौदल प्रमुख, भूदल प्रमुख, हवाई दल प्रमुख यांचे प्रमुख मी खूप वेळा सांगितले, तर आता तुम्हाला किती लक्षात आहेत तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. दिनेश कुमार त्रिपाठी कशाचे प्रमुख आहेत आणि अमरप्रीत सिंग कशाचे प्रमुख आहेत. अनिल चव्हाण कोण आहेत? तर अनिल चव्हाण हे दुसरे सी डी एस आहेत बघा, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ. पहिले सी डी एस कोण होते? जनरल बिपिन रावत. पुढचा सातवा प्रश्न आहे, अब कोई बहाना नहीं ही मोहीम खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर पर्याय ड महिलावरील हिंसाचार याशी संबंधित आहे अब कोई बहाना नहीं ही मोहीम. प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, याच्यावर देखील प्रश्न पडला जाऊ शकतो. पुढचा आठवा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने नीती आयोगाचा उपक्रम अटल इनोव्हेशन मिशनला कधीपर्यंत सुरू ठेवण्यास मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय ड मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत केंद्रीय मंत्रिमंडळाने नीती आयोगाचा उपक्रम अटल इनोव्हेशन मिशनला सुरू ठेवण्यास मंजुरी दिलेली आहे. आता नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. म्हणजे आता नीती आयोगाचे अध्यक्ष कोण? तर नरेंद्र मोदी. उपाध्यक्ष कोण आहेत? तर सुमन बेरी हे नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत.
नवा प्रश्न आहे, I P L इतिहासातील सर्वात तरुण खेळाडू कोण? पर्याय क वैभव सूर्यवंशी हे I P L इतिहासातील सर्वात तरुण खेळाडू बनलेले आहेत, जे बघा तेरा वर्षाचे आहेत, बघा तेरा वर्षाचे. तर तेरा वर्षाचे वैभव सूर्यवंशी हे I P L इतिहासातील सर्वात तरुण खेळाडू बनलेले आहेत, ज्यांना बघा एक कोटी दहा लाखांमध्ये खरेदी करण्यात आलेले आहे. एक कोटी दहा लाखमध्ये खरेदी करण्यात आलेले आहे. आता कोणत्या संघाने घेतलेले आहे त्यांना? तर राजस्थान रॉयल्स हा जो काही संघ आहे बघा, तर या संघाने वैभव सूर्यवंशी यांना बघा त्यांच्या ताफ्यामध्ये घेतलेले आहे. आता महत्त्वाचा प्रश्न I P एलशी संबंधित एक सांगतो, जो परीक्षेमध्ये विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. आता I P L इतिहासातील सर्वात तरुण खेळाडू विचारला तर तो आहे सर वैभव सूर्यवंशी. जर I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर असणार आहे ऋषभ पंत. ऋषभ पंत हा I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू हा ठरला आहे. जवळपास याला बघा सत्तावीस कोटी रुपयांमध्ये बघा सत्तावीस कोटी, तर सत्तावीस कोटी रुपयांमध्ये Lucknow super giants Lucknow super giants या संघाने त्यांना खरेदी केलेला आहे ऋषभ पंत या खेळाडूला. त्यानंतर दुसरा जर विचारला तर पंजाब या संघाने घेतलेला आहे बघा श्रेयस अय्यर याला. श्रेयस अय्यरला खरेदी केले आहे बघा ल पंजाब किंग्स या संघाने. किती कोटीला? तर सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी एवढ्या रुपयाला बघा पंजाब किंग्स या खेळाडूने पंजाब किंग्स या संघाने श्रेयस अय्यर या खेळाडूला बघा विकत घेतलेले आहे. आणि सर्वाधिक रक्कम जर विचारली I P L लिलावामध्ये दोन हजार चोवीस जे काय लिलाव झाला बघा दोन हजार पंचवीससाठीचा, तर त्यामध्ये सर्वाधिक रक्कम ही पंजाब किंग्स या संघाकडे होती. पुढचा दहावा प्रश्न आहे, मराठवाडा साहित्य परिषद अध्यक्षपदी सहाव्यांदा कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय ड कौतिकराव ठाले पाटील यांची मराठवाडा साहित्य परिषद अध्यक्षपदी सहाव्यांदा निवड झालेली आहे. भरत गोगावले हे कशाचे अध्यक्ष आहेत? तर एम एस आर टी सीचे अध्यक्ष आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे अध्यक्ष आहेत भरत गोगावले. पुढचा अकरावा प्रश्न आहे दोन हजार चोवीसचा साहित्याचा जे सी बी पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय ब उपमन्यू चॅटर्जी. उपमन्यू चॅटर्जी यांना बघा दोन हजार चोवीसचा साहित्याचा जे सी बी पुरस्कार हा जाहीर झाला आहे.
पुढचा बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाच्या हस्ते विजन पोर्टल लॉन्च करण्यात आलेले आहे? तर पर्याय क जितेंद्र सिंह यांच्या हस्ते विजन पोर्टल हे लॉन्च करण्यात आलेले आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, कैलाश मकवाना यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झालेली आहे? प्रश्न पर्याय क्रमांक अ योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी कैलास मकवाना यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत मोहन यादव हे मुख्यमंत्री आहेत. पुढचा चौदावा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने state of the world children दोन हजार चोवीस रिपोर्ट हा जाहीर केलेला आहे? पर्याय क युनिसेफ. तर युनिसेफ या संस्थेने state of the world children दोन हजार चोवीस हा रिपोर्ट जाहीर केलेला आहे. आता युनिसेफ या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस साली युनिसेफ या संस्थेची स्थापना करण्यात आली होती, जिचे मुख्यालय न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. न्यूयॉर्क या ठिकाणी आहे, जे अमेरिका या देशामध्ये स्थित आहे. पंधरावा प्रश्न आहे, केंद्र सरकारने किती कोटी रुपयांच्या पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्प सुरू करण्याची घोषणा केली? तर पर्याय ड एक हजार चारशे पस्तीस कोटी एवढ्या रुपयांच्या पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्प सुरू करण्याची घोषणा ही केंद्र सरकारने केलेली आहे. त्याचबरोबर बघा, दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटींच्या नैसर्गिक शेतीच्या राष्ट्रीय अभियानाला केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. कशाच्या? तर नैसर्गिक शेतीच्या राष्ट्रीय अभियानाला मंजुरी दिलेली आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने विद्वत्तापूर्ण संशोधन लेख आणि जर्नल प्रकाशनांना देशव्यापी प्रवेश देण्यासाठी कोणत्या योजनेला मंजुरी दिली? तर पर्याय ब वन नेशन वन सबस्क्रिप्शन ही जी काही मोहीम आहे बघा, तर याला सॉरी या योजनेला मंजुरी दिलेली आहे. कोणी? तर केंद्रीय मंत्रिमंडळाने. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, ते प्रश्न कसे वाटले याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आणि इतर मित्रांना बघा त्याचा महत्त्वाचा लाभ होऊन जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.